ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
अहिल्यानगर तालुक्यात काल एकशे अठरा मिलीमीटर पाऊस झाल्यामुळे एकोणतीसशे हेक्टर शेतीचं नुकसान झालं आहे, तर दोन हजार आठशे मेट्रिक टनपेक्षा जास्त कांद्याचं नुकसान झालं आहे. या पावसामुळे अनेक गायी, शेळ्या, म्हशी दगावल्या असून काही ठिकाणी शेती नापीक झाली आहे आणि जनावरांना चारा शिल्लक नाही. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांनी आज नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. पंचनामे लवकर पूर्ण करून मदत मिळावी यासाठी इतर तालुक्यातील तलाठी देखील बोलवण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री विखे यांनी दिली.
ही खरं म्हणजे एक अभूतपूर्व अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली होती, कारण इतका पाऊस, एका एकशे अठरा मिलीमीटर पाऊस मला वाटतं चोवीस तास सुद्धा नाही, काही तासात तो पडला आणि बऱ्याच ठिकाणी शेती वाहून जाण्याचे प्रकार घडले, घरामध्ये पाणी गेलंय. विशेष करून शेतीमाल जो काढून ठेवला होता शेतकऱ्यांनी, कांद्याचा मोठ्या प्रमाणात उत्पादन भाग घेणार क्षेत्र भाग या, ते कांदे वाहून गेलेत आणि शेतीचं नुकसान झालं. जवळजवळ एकोणतीस हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे.
एकोणतीस हेक्टर शेती.
अठ्ठावीसशे पेक्षा जास्त मेट्रिक टन कांद्याचं त्यामध्ये नुकसान होऊन गेले झालेलं आहे. जास्त असेल पण आता प्राथमिक अंदाज आहे हा सगळा. बंधारे मोठ्या प्रमाणात धार सोडून आउटफ्लँक झालेत बंधारे, त्यामुळे तिथे काही शेती प्रमाणात वाहून गेली. पण प्रामुख्याने पाण्याचा वेग एवढा होता की बऱ्याच ठिकाणी शेती खरडून गेलेली आहे, तर ते जमीन पूर्णपणे नापेर झालेली आहे, नापिकी झालेली आहे. अशा अनेक काही ठिकाणी आता जनावरांना चारा शिल्लक नाही आहे. आता मी शेतकऱ्यांनी काही माझ्याकडे मागणी केली, पण म्हणून हे उद्भवलेल्या परिस्थितीचं खरं म्हणजे मला वाटतं पहिलाच असा प्रसंग घडला काही मला वाटतं मागच्या पन्नास साठ वर्षामधला. आता आपण शंभर टक्के पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत प्रशासनाला. शेती खरडून गेले तर नुकसानाचे पंचनामे होतील, कांदा जो वाहून गेला आहे त्याचे पंचनामे करायचं सांगितलेलं आहे. निश्चितपणे आता या सगळ्याच एकदा पंचनामे करण्यासाठी अन्य तालुक्यातील सुद्धा जे तलाठी सर्कल असतील त्यांना सुद्धा आता आम्ही घ्यायला सांगितलंय, म्हणजे लवकर पंचनामे होतील मनुष्यबळ अधिक दिल्यानंतर. जिथं पशुधन जिथं त्याचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, किंवा मृत्यू झाला असेल, वाहून गेला असेल, पंचनामे शंभर टक्के होतील सगळे. आता शासन स्तरावर जे जो काही जे काही निकष आहेत, आता उदाहरणार्थ मनुष्यहानी झाली आपण चार लाख रुपये देतो मला वाटतं, पण विशेष बाब म्हणून पाच लाख रुपये देतो आपण.
परंतु मला वाटतं पशुधनाचं जरी नुकसान झालं तरी आपण त्याला काही कॉम्पेन्सेशन करतो मला वाटतं. तर त्या जी काही सध्या स्थायी आदेश आहेत आपले, स्टँडिंग ऑर्डर आहेत, त्याप्रमाणे सगळी कार्य होईल.
यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार बबनराव पाचपुते, जिल्हाधिकारी पंकज आशिया, बाजार समिती सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सूळ, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शरद बोठे, हरिभाऊ कर्डिले, सुधीर भापकर, प्रशासन आणि शेतकरी वर्ग उपस्थित होते.
खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.